मधुर ऑप्टिशियन्स फायबर ग्लास सहित फक्त बनवून मिळेल आमचा पत्ता मधुर अशोक नगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश आपण पाहता सार्थक न्यूज सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या सत्काराला पाचशे महिला उपस्थित सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांचा पुढाकार सातपूर शिवजन्मोत्सव समितीचा न भूतो ना, ना भविष्य असे जंगी स्वागत सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आणि माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका श्रीमती उषाताई अशोकराव शेळके यांच्यातर्फे सातपूर कॉलनीतील शिवनेरी व स्वराज्य चौकात करण्यात आले या स्वागत व सत्कार समारंभासाठी परिसरातील पाचशे महिला उपस्थित होत्या तसेच स्रप्तसृंगी ज्येष्ठ नागरिक संघाची बिनविरोध निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला फटाक्याच्या रोशनीच्या आताबाजीसह सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते सौ दीक्षाताई दीपक लोंढे उपाध्यक्ष पंकज पाटील रोहिणी जोशी सरचिटणीस किरण बडे सचिव यशवंत पवार सहसचिव नवनाथ शिंदे प्रमुख योगेश घुगे यांच्यासह हो शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून आधारतीर्थ करण्यात आले यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमाचे आभार माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके यांनी मानले व कार्यक्रमाची अधिक माहिती दिली या कार्यक्रमात चेतन खैरनार बापू मामा बावीसकर गौरंग सोमवंशी विजय शिंदे शैलेश खताळे सुधीर शहाणे विशाल महिन विश्वनाथ खरे भरत खताळे निकम सर खैरनार मामा शुभम कोर शरद साबळे तसेच परिसरातील महिला सुनंदा शिंदे तायडे आहिरे सुनंदा धोंगडे ज्योती बाविस्कर यांच्यासह तरुण मंडळी शिवा पाटील गणेश खिराडकर रवी खैरनार यांच्यासह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे भारदार सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते राजेश खताळे यांनी केले सत्कार सोहळा आयोजित केला धीरज भाऊ शेळके हे शिवाजीचा मावळा हा उत्तम प्रकारे आपल्या शिवाजीचा आदर मान सन्मान राखून सर्व मावळ्यांना सोबत घेऊन शिवजन्मोत्सव साजरा करत असतो यावर्षी सर्व धर्मसमभाव सर्व आपल्या सातपूरवासियांतर्फे सा सर्व सा सातपूरकरांनी एकत्र मिळून आज आठ वर्ष झाली शिवजन्मोत्सव साजरा केला जातो त्या अध्यक्षपदी निवड झालेल्या आमच्या जीवनभाऊ रायते यांचा सन्मान आणि सत्कार आज मी करते तसेच कार्याध्यक्षपदी दीक्षा लोंडे तसेच सन्मानिय सर्व सदस्य यांचा मनापासून आभार व्यक्त करते त्यांनी आमच्या सत्काराला मान सन्मान दिला आणि मला महत्त्वाचं म्हणजे दिलगिरी व्यक्त अशी करायची आहे की माझ्या महिला आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व बंधू आणि भगिनी यांनी उपस्थिती दाखवली आणि वेळ हा खूप लागला आहे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या सदस्यांना मी मान सन्मान देऊन आपल्या शिवजन्मोत्सवाला हजर राहण्याचे आवाहन करते एवढं बोलते आणि माझ्या वाणीला विनर मिळते मित्रमंडळ धीरेश भाऊ शेळके उषाताई शेळके व सरोज कॉलनी वासे यांच्या वतीने शिवजन्मोत्सवीचा जो सत्कार देण्यात आलेला आहे मी सर्वप्रथम सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांची सर्वप्रथम सर्व महिलांची दिलगिरी व्यक्त करतो का हा टायमिंग स्वयंपाकात झाला होता आणि आमच्यामुळं लेट झाला त्यामुळे सर्व महिलांची दिलगिरी व्यक्त करतो सातपुरा दोन कार्यक्रम का होते ते करता करता आम्हाला या ठिकाणी लेट आलं सर्वप्रथम सर्वांची माफी मागतो आज या ठिकाणी उपस्थित सर्व महिला भगिनी सर्व मित्र मित्रमंडळ सर्व पदाधिकारी या ठिकाणी आमचा जो मान सन्मान केला मी सर्वप्रथम शिवजन्म समिती अध्यक्ष या नात्याने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी सातपूर कॉलनीमधील सप्तसृंगी ज्येष्ठ संघ हा मोठा मोठा संघ आहे त्या संघामध्ये सातशे आठशे आपले सॉरी संभासादन असतात सभासदांमधून मागच्या वेळेस मला वाटतं मोठी निवडणूक झाली होती निवडणूक अशी झाली होती किंवा काही नगरपालिकेचं इलेक्शन झालं अशी निवडणूक झाली परंतु सर्व ज्येष्ठांनी यावेळेस मोठ्या मनाने सर्व एक दिलाने आज यावर्षी वर्षी निवडणूक केली मी सर्वप्रथम सर्व संचालक मंडळांचे आभार व्यक्त करतो त्यांच्यामुळं एक, एक नवीन काहीतरी संकल्पना राबवली जाईल का यावर्षी या सर्व इलेक्शन लक्ष असं बिनवड होतो कॉलनीमध्ये हे मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं माणसं म्हणजे आमच्या कार्याध्यक्षांनी सांगितलं सर्व तुम्हाला कार्यक्रम मी जास्त काय आता वेळ घेत नाही सर्वांनी अठरा तारखेचा पाळण्याचा कार्यक्रम मला आणि एकोणीस तारखेच्या शिवसह्याद्री हे महानाट्य असतं त्या महान दीडशे कलाकारांचं त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावी आणि महत्त्व सांगायचं गेलं तर हा जो कार्यक्रम असतो आपला शिवसह्याद्री महानाट्य हे संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एकमेव असा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी आठ ते दहा हजार महिला असतात पुरुष असतात त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम असतो आणि अठरा तारखेला पाळण्याचा कार्यक्रम असतो त्या पाळण्याच्या कार्यक्रमाला महिलांची मोठी उपस्थिती असतील तरी शात्रू कॉलेजतील सर्व महिलांना मी आवाहन करतो जास्तीत जास्त संख्येने महिलांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि छत्रपती शिवाजी महाराज पोहोचवा असे मी आवाहन करतो धन्यवाद उषाताई शेळके आणि पूर्ण शिंगणेरी चौकाच्या वतीने आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस यांचा आपण जो सत्कार आयोजित केला आहे अतिशय भव्य दिव्य आणि अतिशबाजीच्या प्रेझेंटमध्ये आपण सगळ्यांनी हा सोहळा आयोजित केला खर तर सर्वांचे मी आभार मानते या समितीला इथे बोलवलं बोलवून जो तुम्ही सर्वांनी मान सन्मान दिला त्याबद्दल आभार मानते त्याचप्रमाणे आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने आज सातपूर शिवाजी मार्केट या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम आयोजित केला असून तो सुरुवातही झालेली आहे तरी या कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थिती दाखवावी अशी मी सर्वांना नम्र विनंती करते त्याचप्रमाणे सतरा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम नृत्य स्पर्धा आयोजित केलेला आहे त्या ठिक त्यावेळेस आपण सर्वांनी यावं आज ज, जशा या या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या अशाच अशीच उपस्थिती आपण सगळ्यांनी अठरा तारखेला शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे जाणता राजा मैदान या ठिकाणी आपण सर्वांनी सर्व महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व आपण सर्वांना ज्या शिव शिवजन्मोत्सवाची आतुरता आहे तो उत्सव हा एकोणावीस फेब्रुवारीला जाणता राजा मैदान या ठिकाणी शिव शिवसह्याद्री या नाटकाने आपण शिवरायांना त्यांच्या जयंतीचं विन विनम्र अभिवादन करणार